नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहत आहात सी एल माझा.
गटारी, रस्ते या पलीकडील शाश्वत विकासासाठी घेतलेली भूमिका, त्याचबरोबर दहा वर्ष बंद पडलेल्या दौलत साखर कारखान्याला उभारी देणाऱ्या मानसिंग खोराटे यांना विधानसभेत पाठवण्यासाठी आपण पाठिंबा देत असल्याचे गडहिंग्लज आजरा तालुक्यातील आलेल्या असंख्य नागरिकांनी सांगितले. बुधवारी चंदगड विधानसभा मतदारसंघातील कोवाडे, हत्तीवडे, कानोली, निंगुडगे, होनेवाडी, मुंगुरवाडी, किने, बुरुडे येथील ग्रामस्थांसोबत दौलत अथर्व चेअरमन मानसिंग खोराटे यांची दौलत अथर्व साखर कारखाना कार्यस्थळी बैठक पार पडली. चंदगड विधानसभा मतदारसंघात गटारी व रस्ता यांच्या पलीकडे विकास झालाच नाही. माझे आगामी ध्येय हे शैक्षणिक व आरोग्याच्या बाबतीत विकास करणे हेच आहे. त्यामुळे तुमच्या सर्वांची साथ असणे मला गरजेचे आहे. तुमच्या पाठबळावरच मी समाजातल्या तळागाळापर्यंत लोकांच्या अडीअडचणीचा पाठपुरावा करू शकेन. त्यामुळे तुमची साथ मला इथून पुढे कायम राहावी, असे भावनिक आवाहन मानसिंग खोराटे यांनी या बैठकीदरम्यान केले. या बैठकीला किने येथील किशोर नांदवडेकर, दशरथ आत्याळकर, बुरुडे ग्रामपंचायतीचे सरपंच अमित गुरव, सूर्यकांत कांबळे, शिवशाहू प्रतिष्ठान मुंबईचे सचिव व होनेवाडी गावचे कृष्णा पाटील, अमित पाटील, कानोली येथील राजकुमार भोगम, परशुराम भोगम, संजय सावरतकर, निंगुडगे येथील महेश भोसले, सागर कांबळे, कोवाड येथील शशिकांत तांबेकर, अमोल कांबळे, विठ्ठल कांबळे, हत्तीवडे ग्रामपंचायतीचे सरपंच सुयश पाटील, गणपत पाटील, बाळू कांबळे, मुंगुरवडे येथील शिवशाहू प्रतिष्ठानचे चांदोबा देसाई, शुभम सलामवादे या प्रमुखांसह असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.